नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आज ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जेकार्डच्या ब्रॉकेटच्या साड्या, सिल्क कलेक्शन, तेही अगदी प्रीमियम क्वालिटीसोबत. म्हणजे की एकापेक्षा एक असे फॅब्रिक्स असणारे, डिझाईन्स, पॅटर्न, फिनिशिंग वाईज असणारे. आणि एकदा ना तुम्ही ह्याची कट तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की 630चा कट विथ ब्लाऊज पीस तुम्हाला प्रत्येक साडीतनं अवेलेबल होते. पण एकदा तुम्ही यांची जी आपण म्हणतो ना चौडाई किंवा पन्हा म्हणतो ना, तोही पाहून घ्या. प्रॉपर पन्ह्यासकट तुम्हाला इकडनं व्हरायटी मिळणार आहे. म्हणजे की हेल्दीतला हेल्दी कस्टमर ब्लाऊज स्टिच करूच शकतो यशोभूमी टेक्सटाईलचा, पण लांबमधली म्हणजे की उंचमधली उंच लेडीज ह्या साड्यांना आरामात वेअर करू शकते. तिला साडी अजिबात आखूड होणार नाही, त्याची सुद्धा पूर्ण जबाबदारी घेतली जात असते. तर तुम्ही पाहू शकता कलेक्शन एकदम जबरदस्त आहे. फर्स्ट आर्टिकल जे तुम्ही पाहत आहात ना ते असणार आहे साटिन सिल्क फॅब्रिक आणि तुम्हाला याच्यात मिळणारे पूर्ण एम्बोस वर्क जे खूप छान असं दिसणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्याच्यात जरीचे बुटे आहेत. आता जरीच्या बुटांमध्ये काय असतं किंवा जेकार्ड ब्रॉकेट सिल्क साड्यांमध्ये काय असतं ना, हे जे काम आहे ना हे जरीने केलं जातं, पण विविंगमध्ये म्हणजे जेव्हा कपडा बनत असतो ना तेव्हा जी व्हरायटी किंवा ही जी डिझाईन आहे ना ही तयार होत असते. मी भरपूरदा तुम्हाला मशीन सुद्धा दाखवले, पण जरीमध्ये पण वेगवेगळी क्वालिटी असते किंवा शेड्स असतात. तर आमच्याकडे जी जरी यूज होते ना ती बेस्ट क्वालिटीमध्ये आणि शेड तुम्ही पाहू शकतात. एखादा एकदम ब्राईट गोल्डन असतो, एखादा एकदम असा डल गोल्डन असतो किंवा कॉपर फिनिशिंगमध्ये असतं, तर तुम्ही पाहू शकतात. किंवा मग टेम्पल फिनिशिंग म्हणतो त्याच्यामध्ये गोल्ड शाईन असते. तर या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या गोल्डन शेड्समध्ये जरीमध्ये तुम्हाला आर्टिकल्स जे ना ते अवेलेबल होतील. कोपर जरी आहे किंवा एकदम डार्क गोल्डन आहे किंवा सिल्वर जरी आहे, त्याप्रमाणे पदर तुम्ही पाहू शकतात, एकदम रिच लुकमध्ये तुम्हाला पदर मिळणार आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकतात, शिवाय याची फिनिशिंग ही एकदा पाहू शकतात. म्हणजे की एकदम शोरूम व्हरायटी, प्रीमियम मधलं प्रीमियम कलेक्शन जे असतं ना ते कलेक्शन आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आता याचं हँड टू हँड ब्लाऊजही आपण पाहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला कल्पना येणार आहे. तर ब्लाऊज तुम्ही पाहू शकतात, तुम्हाला प्रॉपर इथे ब्लाऊज जे ना ते अवेलेबल होणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असे हेवी लुकमध्ये ब्लाऊज अवेलेबल होते आणि याचा कटही पाहू शकता, पूर्ण 1 मीटरचा कट आहे, शिवाय साडीच्या पन्न्यात. म्हणजे तुम्ही विचार करा, हेल्दीतला हेल्दी कस्टमर सुद्धा याच्यात तुमचा आरामात ब्लाऊज जे ना तो स्टिच करणार आहे. सांगण्याचा अर्थ काय किंवा एवढी डिटेलिंग देण्याचा अर्थ काय, तर मंडळी यशोभूमी टेक्सटाईलमध्ये मिळणारी प्रत्येक व्हरायटीत क्वालिटीसोबत कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज कधीच होत नसतं. फॅक्टरी रेटमध्ये आम्ही तुम्हाला व्हरायटी प्रोव्हाइड करतोच, पण आम्ही तुम्हाला बेस्ट क्वालिटी सुद्धा देतो. तो शिवाय अजून एक वस्तू आहे, जसं की आम्ही नेहमी सांगतो की आम्ही एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि तुम्ही इथे येता, व्हिजिट करतात, आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहता किंवा ऑलरेडी मी व्हिडिओ सुद्धा ड्रॉप केलेले आहेत आमच्या वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटच्या.
तर मंडळी, मॅन्युफॅक्चरिंग युनिट जेव्हा असतं ना तेव्हा कस्टमर्सच्या मनात हा म्हणजे धाक असतो किंवा ही भीती असते की आपल्याला बल्क वाईज ऑर्डर द्यावा लागेल, क्वांटिटीमध्ये पार्सल्स बुक करावे लागतील किंवा क्वांटिटीमध्ये माल बुक करावा लागेल. तर मंडळी, यशोभूमी टेक्स्टाईल लहान व्यापाऱ्याला सुद्धा सपोर्ट करतो. जर तुम्ही विचार केलाय तुम्हाला बिझनेस करायचा आहे, तुमच्याकडे जास्त मोठा बजेट अजिबात नाही, 10,000, 15,000, 20,000 तुम्ही जसे तसे जमवलेत, पण तुम्हाला बिझनेस नक्की करायचा आहे. तर मंडळी, तुम्ही जर हिस्ट्री बघणार तर जितके पण सक्सेसफुल बिझनेसमॅन आहेत ना त्यांच्या प्रत्येकाची एक स्ट्रगल स्टोरी आहे. त्यांनी प्रत्येकाने काही ना काही खस्ता खाल्यात, स्ट्रगल केलेले आणि मग आज ते जाऊन त्या पोस्टवर बसले जिथे आपण त्यांना पाहत आहोत किंवा आपण त्यांचं कौतुक करतो. तर जर तुम्ही पण जिद्द पकडली की मलाही बिझनेस करायचा आहे तर एक स्ट्रगल स्टोरी तुमचीही तुम्ही स्वतः लिहू शकता. आणि जर तुमचा बजेट लहानसा आहे आणि तुम्हाला त्याच्यातच बिझनेस स्टार्ट करायचा आहे पण एका चांगल्या कंपनीबरोबर, विश्वासपात्र कंपनीबरोबर, जेणेकरून तुम्ही तुमचा जो प्रॉफिट आहे तो चांगल्यापैकी कमवू शकाल, तर तुम्ही यशोभूमी टेक्स्टाईलमध्ये नक्की व्हिजिट करा. कारण की आम्ही एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहोत आणि त्याखेरीज सुद्धा आम्ही तुम्हाला मोका देत आहोत आमच्याशी जुळण्याचा. म्हणजे की एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनीबरोबर तुम्ही डायरेक्ट जुळू शकता लहानशा अमाऊंटसोबत आणि तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. जर तुम्हाला नॉलेज नाहीये कुठल्याही प्रकारच्या फॅब्रिक्सची, क्वालिटीची किंवा तुमच्या एरियाच्या टेस्टची, तरी सुद्धा हरकत नाही. आमच्या इकडे सेल्स पर्सन तुम्हाला व्यवस्थित अटेंड करतील, प्रत्येक गोष्टीची बारकाईने तुम्हाला जी आहे इन्फॉर्मेशन देणार आहे. आता आमच्याकडे नेहमी कस्टमर व्हिजिट करत असतात. आता सुद्धा तुम्ही पाहू शकता कस्टमर आहेत आणि प्रत्येक ठिकाणी कस्टमरचा माल जो आहे ना तो साईडला गेलेला आहे, कारण की भरपूर कस्टमर व्हिजिट करून गेलेले आहेत, काही पार्सल पॅक झालेत, काही पार्सल पॅक होण्याचे बाकी आहेत. तर असं नाही की एखाद्या कस्टमरने 5 लाखचा माल बुक केलेला आहे तर आम्ही त्यांना चांगली सर्व्हिस देऊ, आम्ही त्यांना चांगलं ट्रीटमेंट देऊ किंवा आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने हँडल करू. आणि एखाद्या कस्टमरने बस 15 ते 20 हजारचा माल घेतलाय तर त्याला वेगळं बिहेवियर आमचं बघायला मिळणार आहे किंवा आमच्याकडनं वेगळी ट्रीटमेंट मिळणार आहे किंवा वेगळी सर्व्हिस होणार आहे, म्हणजे सर्व्हिसमध्ये फरक असणार आहे. असं काहीही होणार नाही आहे. जी सर्व्हिस, जे आम्ही अटेन्शन आमच्या 5 लाखच्या कस्टमरला देणार आहोत तेच अटेन्शन आमच्या 15,000च्या कस्टमरला सुद्धा इकडनं मिळणार आहे. म्हणजे की कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता तुम्ही आमच्याशी आरामात जुळून कम्फर्टेबल होऊन व्यापार करणार ह्याची आम्ही पूर्णपणे खात्री घेत असतो. म्हणजे तर जर तुम्हालाही व्यापार करायचा आहे लहानशा अमाऊंटसोबत आणि पण जुळायचे एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीसोबत, जेणेकरून तुम्ही चांगल्यापैकी प्रॉफिट जो तुमचा कमवणार आणि तुमचा जो बिझनेस आहे तो हळूहळू ग्रो करणार आहात, तर तुम्हाला यशोभूमी टेक्स्टाईलला नक्की व्हिजिट दिली पाहिजे. व्हिजिट देणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर नंबर ऑलरेडी चालतच आहे, फ्लॅश होत आहे, त्याच्यावर कॉल करा, आमच्या ऑनलाईन टीमशी कॉन्टॅक्ट करा आणि ह्या सर्व आर्टिकल्सची तुम्ही एकदा आपण म्हणतो ना की व्हॉट्सअपवर PDF किंवा लिंक मागवून घ्या आणि तिकडनं क्रॉस चेकिंग करून तुमची ऑर्डर इकडनं बुक करा. आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जर चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, कारण की व्हिडिओज खूप इंटरेस्टिंग आहेत आणि कलेक्शन्स मी तुमच्यासाठी नेहमी जबरदस्त असे घेऊन येत असते.